नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. jilha parishad bharti, जिल्हा परिषद सरळ सेवा भरती अंतर्गत ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या पदांसाठीची जी भरती आहे ती दहा जून दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. यासाठीची महत्त्वाची अपडेट, अधिकृत अपडेट परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. विस्तारित माहिती पाहूयात व्हिडिओमध्ये. पाहू शकता, जी सूचना देण्यात आलेली आहे यानुसार बिगर पेसा क्षेत्रातील एकवीस जिल्हा परिषदेच्या आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्यसेवा महिला आणि कंत्राटी ग्रामसेवक या पदांच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आले आहे. तथापि पाहू शकता, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रांमध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेचा परीक्षा ज्या आहेत निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येतील. यामध्ये उर्वरित ज्या अठरा बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदा आहेत यांची परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार घेण्यात येणार आहे. पाहू शकता, महत्त्वाची अपडेट आहे. जे उमेदवार रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यासाठी त्यांनी अप्लाय केलेला आहे, अर्ज केलेला आहे ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या पदांसाठी त्यांची परीक्षा जी आहे, जी आचारसंहिता लागू झाल्यामुळे जी निवडणूक आहे, निवडणूक आयोग यांच्या परवानगीनंतर घेण्यात येईल. यामुळे जे पुढे मागे तारखा जे आहेत ते चेंजेस होऊ शकतात. त्याचबरोबर बाकीचे जे अठरा बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा आहेत यापूर्वी निश्चित केलेल्या तारखेप्रमाणे घेण्यात येणार आहेत. याबद्दलची महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद संबंधीच्या जिल्हा परिषद भरती संबंधीच्या महत्त्वाच्या अपडेट्स, त्याचबरोबर study material, online test series, police Bharti practice test आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.